जवळपास एक ते दीड महिना झालेला आहे आणि या परिस्थितीमध्ये आता आंतरमशागती आणि निंदणीची कामं पूर्ण झाल्याच्या नंतर आपले शेतकरी वर्ग हे कापूस पिकामध्ये खतांचं व्यवस्थापन करण्याच्या मागे आहेत. तर याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन कपाशीमध्ये काय करायचं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये प्रमुख बाबी आहेत की रासायनिक खतांची मात्रा किती टाकायची आहे, खतांची विभागणी कशी करायची, किती वेळेला खतं द्यायची आहेत, खतं कोणत्या पद्धतीने द्यायचं, जर आपण ठिबक सिंचनावर लागवड केली असेल तर ठिबक सिंचनाच्या माध्यमातून विद्राव्य खतांचा वापर कसा करायचा आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आणि फवारणीतून खतं, अशा बाबतीत आज आपण या सादरीकरणात थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर बेसिकली रासायनिक खतांच्या मात्रा ज्या आहेत, कृषी विद्यापीठानं मराठवाड्यासाठीच्या ज्या मात्रा शिफारस केला त्याच्यामध्ये कोरडवाहूमध्ये आणि बागायतीच्या मात्रा आपल्या समोर स्क्रीनवर दिसत आहेत आणि त्याची विभागणी कशी कशी करायची हे आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. तर त्या माध्यमातून कोरडवाहूची मात्रा जी आहे एकशे वीस साठ साठ नत्रस्फुरद पालाश प्रति हेक्टर, बागायतीसाठी ती मात्रा असेल एकशे पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर. तर ड्रीप मधून किंवा ठिबक सिंचनावर विद्राव्य खतांचा जेव्हा आपण वापर करणार आहोत तेव्हा ती मात्रा आहे ऐंशी चाळीस चाळीस प्रति हेक्टर. आपण जेव्हा शेतकरी बंधू विविध खतांच्या किंवा ग्रेडच्या माध्यमातून जेव्हा रासायनिक खतं देणार आहे तर त्याच्यामध्ये कुठली खतं कोणत्या ग्रेडच्या माध्यमातून खतं किती द्यायची याचा एक तक्ता आपल्या समोर ठेवला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कोरडवाहू शेतकऱ्यांनी आवश्यकतेनुसार लिहून घ्यावं किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्यावा. तर याच्यामध्ये तुम्हाला विविध सहा पर्याय दिले आहेत. एक पहिला पर्याय हा सरळ खतांचा आहे, दुसरा पर्याय हा दहा सव्वीस सव्वीस, तिसरा पर्याय अठरा अठरा दहा त्याच्यासोबत सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश, चौथा पर्याय आहे पंधरा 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 सुपर फॉस्फेट आणि पोटॅश, पाचवा पर्याय डीएपी पोटॅश युरिया आणि सहावा वीस वीस शून्य शून्य पोटॅश आणि युरिया अशा पद्धतीचे. तर याच्यामध्ये प्रति एकरसाठी किती खत द्यायचंय उदाहरणादाखल सांगतोय. अपर्याय म्हणजे समजा आपण युरिया च्या माध्यम सरळ खतांच्या माध्यमातून जेव्हा खत देतोय तर त्याच्यामध्ये युरिया आपल्याला प्रति एकर पहिला बेसल डोस जो आहे तो बेचाळीस किलोग्राम, सिंगल सुपर फॉस्फेट तीन बॅग आणि पोटॅश चाळीस किलोग्राम असा बेसल डोसचा मात्रा असेल. आणि अशा पद्धतीनं इतर जे काही ग्रेड आहेत ते ग्रेड त्याच्या कंसामध्ये जी काही मात्रा दिली आहे ही त्याची प्रति एकराची मात्रा बेसल डोसची आहे. बेसल डोस म्हणजे लागवड करताना द्यायची मात्रा. ज्या शेतकऱ्यांनी लागवड करताना खतं दिली नसतील त्यांनी शक्यतोवर तेवढ्या लवकर ही मात्रा द्यावी. त्याच पद्धतीनं बागायतीच्या शेतकऱ्यांसाठी जी खतांची मात्रा आहे हा ती आता आपल्या समोर आहे. तर याच्यामध्ये पुन्हा त्याच पद्धतीने वेगवेगळे विविध खतांचे पर्याय आपल्या समोर दिले आहेत. बागायतीच्या शेतकऱ्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा आपल्याला जो पाहिजे तो ग्रेड ची मात्रा आपण नोंद करून घ्यावी. तर ही बेसल डोसची जी मात्रा देत असतो आपण ती कधी द्यायची हा मूळ प्रश्न आम्ही नेहमी सांगत असतो. तर बेसल डोस जर दिला नाही तर आता कृपया द्या, पुढच्या मात्रा कधी द्यायच्यात मी या पुढच्या स्लाइडमध्ये सांगणार आहे. तर त्याच्यानंतर एक आणि दोन महिन्याला आपल्याला बेसल डोस जे दिला आहे लागवडीच्या वेळेला त्याच्यानंतर एक महिन्याला आणि दोन महिन्याला नत्राची मात्रा द्यायची आहे. ती युरियामधून आपण देतोय. तुमच्या समोर युरियाची जी मात्रा आहे युरिया एकतीस किलोग्राम प्रति एकर कोरडवाहूसाठी आणि बागायतीसाठी ती बावन्न किलोग्राम प्रति हेक्टर ही त्याची मात्रा असेल. जर आपण मातीची तपासणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण हे कमी असं आढळून येलं आहे, अति कमी किंवा अतिशय कमी, तर पंचवीस टक्के मात्रा याच्यामध्ये आपल्याला वाढवता येईल. तर हे करताना मी सुरुवातीला बोललो होतो की आपण प्रमुख ज्या बाबी आहेत आपल्या चुका काय काय होतात, तर खतं देताना आपल्या प्रमुख चुका ज्या आहेत तुमच्या समोर चित्रामध्ये दिसत आहेत की रासायनिक खतं ही आता सर्रासपणे कपाशीमध्ये फेकून दिली जात आहेत किंवा रांगोळी टाकून दिली जात आहेत. मुळात सांगितलं काय जातं की खतं हे जमिनीखाली मातीच्या खाली मुळांच्या कक्षेत दिली गेली पाहिजेत, परंतु अशा पद्धतीने तुम्ही पाहताय पहिल्या चित्रामध्ये खत फेकून दिलं चाललंय, पुढच्या दोन चित्रामध्ये ठिबक आहे परंतु खत त्याच्या समोर जसं काय आपण देवाच्या समोर नैवेद्य ठेवतो तशा पद्धतीने खत दिलं गेलं आहे, हा किंवा अशा पद्धतीने फेकून किंवा झाडाच्या जवळ रांगोळी टाकून अशा पद्धतीने खत दिले आहेत. या सर्रासपणे अशा प्रकारे खत दिलेले दिसतात, परंतु ह्या सर्व प्रकार हे चुकीचे पद्धत आहेत, अशास्त्रीय आहेत. याच्यामुळं जो आपल्याला अपेक्षित फायदा आहे तो साध्य होणार नाही, उलट खर्च जास्त होत आहे. किंबहुना आपण जे पाहतो की खत दिले तरी कपाशीमध्ये वाढ मिळत नाही म्हणून डोसेस जास्त द्या, परंतु चूक पद्धतीने दिल्यामुळं आपल्याला त्याचा उपलब्धता कमी होते आणि त्याच्यामुळे जास्त प्रमाणात खत दिले जातात आणि आपला खर्च जास्त होतो. मग खत द्यायचं कसं, तर तुमच्या समोर चित्रात जे दिसतंय तर लागवडीच्या पूर्वी बेसल मात्रा देखील रेगोटीच्या मागं एक तर तिफणीनं द्या किंवा रेगोटीच्या मागं सरत्यानं पेरून द्या. आणि आजच्या डेटला आजच्या घडीला खत कसं द्यायचं आहे, तर जेव्हा वखरपाळी आपण करतोय तुम्हाला चित्रात समोर दिसतंय वखरपाळीच्या मागे सरते किंवा मोगा बांधा आणि त्याच्यानी खतांची मात्रा द्या. मग तो कुठलाही ग्रेड असेल, संयुक्त खत, मिश्र खत किंवा सरळ खत. युरिया जरी द्यायचा असेल तर अशाच पद्धतीने देणे, युरिया फेकून द्यायचा नाही. जरी आपल्या डोळ्याला जरी युरिया विरघळलेला दिसतो पण त्यातला पंचवीस टक्के तरी भाग हा संप्लवन झालेला असतो, हवेमध्ये उडून गेलेला असतो, त्याचं नुकसान झालेलं असतं. तर अशा पद्धतीनं जा आपल्याला एक निश्चित ठरवून घेणं आहे की इथून पुढे खतं हे फेकून दिली जाणार नाहीत, हे जमिनी आड पेरून दिली गेली पाहिजे. किंवा मग तुम्हाला चित्रात दाखवल्यासारखं बांगडी पद्धतीनं कमीत कमी दोन तीन इंच खोल हे खतं दिली पाहिजेत आणि त्याच्यानंतर आळ हे पूर्णपणे झाकल्या गेलं पाहिजे. ठिबक सिंचनावर जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा ठिबक सिंचनावर आपण फक्त त्याचा वापर, ड्रीप सिंचनाचा वापर फक्त पाणी देण्यासाठी करतोय. तर ड्रीपचा पुरेपूर्ण किंवा परिपूर्ण वापर करायचा असेल तर त्याच्यामधून विद्राव्य खतांचा उपयोग झाला पाहिजे. डोसेस मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, नत्र शंभर दिवसापर्यंत आपल्याला विभागून देता येईल, स्फुरद आणि पालाश ऐंशी दिवसापर्यंत विभागून देता येईल. आणि त्याचे विविध ग्रेड जर बघितले आपण, तुमच्या समोर ठिबकसाठीचे विविध ग्रेड समोर दिले आहेत, आवश्यकता असणाऱ्यांनी याचा स्क्रीनशॉट काढू शकता. याच्यामध्ये विविध चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे एकोणीस एकोणीस त्याच्यासोबत युरिया, दुसरा पर्याय शून्य बावन्न चौतीस पांढरा पोटॅश आणि युरिया, तिसरा पर्याय बारा एकशे झिरो पांढरा पोटॅश युरिया, चौथा पर्याय सतरा चौवेचाळीस शून्य पांढरा पोटॅश युरिया. आता उदाहरणादाखल सांगतोय की समजा मी दुसरा पर्याय पर्याय ब मध्ये शून्य बावन्न चौतीस आपल्याला ग्रेड द्यायचा आहे. लागवडीच्या वेळेला सहा दशांश सोळा किलोग्राम हे द्यायला सांगितले आपण, त्याच्यासोबत पांढरा पोटॅश दोन पॉईंट दोन किलोग्राम आणि युरिया दहा पॉईंट चार किलो, म्हणजे हे सगळे खतं एकदाच एकत्र मिसळून द्यायची नाही.
आणि एकाच दिवशी एवढे सगळं खतं द्यायचे नाहीत. किंवा झिरो बावन्न चौतीस सहा दशांश सोळा किलोग्राम द्यायचे पहिल्या वीस दिवसामध्ये. तर आपण त्याचे जेवढे जास्त तुकडे पडू शकतो तेवढे जास्त तुकडे पडून खतं द्यायचे. एक ग्रेड संपला त्याच्यानंतर दुसरा ग्रेड चालू करायचा, खतं मिश्रण करायचे नाही. तर अशा पद्धतीने आपण खतांची विभागणी करून ड्रीप मदतीने ड्रीप सिस्टीम मध्ये नत्र शंभर दिवसापर्यंत, स्फुरद आणि पालाश ऐंशी दिवसापर्यंत द्यायचे. शक्य तेवढे खतं हे विभागणी करून द्यायचे, ज्याच्यामुळे त्याची कार्यक्षमता वाढेल आणि त्याची उपलब्धता वाढेल आणि त्याचा आपल्याला उत्पादनामध्ये अधिक फायदा होईल. शेतकरी बंधूंनो आणि अधिकारी वर्गांना एक विनंती आहे की आपण मागच्या काही वर्षांपासून आपल्या लक्षात आलं आहे की सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा गरज किंवा कमतरता आढळून आलेली आहे आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले सूक्ष्म अन्नद्रव्य कपाशीसाठी आवश्यक आहे. तर पीक वाढीच्या काळामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि मॅंगनीजची गरज जास्त आहे. त्याचबरोबर आपल्याला पीक वाढीच्या नंतर किंवा फुलं लागणे, पाते फुलं लागणे आणि बोंड लागण्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला बोरांची आवश्यकता आहे आणि बोंड पकवण्याच्या वेळेला बोरॉन आणि मोलिब्डेनमची गरज आहे. तर त्याच्यासाठी या सुद्धा घटकांची आवश्यकता आपल्याला आहे. कृपया ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी मातीची परीक्षण केलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी ज्या घटकाची सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे त्याचा वापर करायचा आहे. तुमच्या समोर डोसेस दिलेत मी. सल्फर वीस किलोग्राम प्रति हेक्टर, मॅग्नेशियम सल्फेट वीस किलोग्राम प्रति हेक्टर, जस्त पंचवीस किलोग्राम प्रति हेक्टर किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडी अडीच लिटर प्रति हेक्टरची आळवणी करणं, बोरॉनची कमतरता असेल तर पाच किलोग्राम, लोहाची कमतरता असेल तर फेरस सल्फेट वीस किलोग्राम प्रति हेक्टर अशा पद्धतीनं डोसेस आहेत शिफारस केलेले. ज्याची कमतरता आहे तो घटक आपल्याला टाकायचा आहे. याविषयी याशिवाय जर समजा आपल्याला कमतरता तपासणी केलेली नाही तर ग्रेड एक मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचरचं मिश्रण बाजारामध्ये मिळतं. आठ ते दहा किलोची कंपनी वाईज वेगवेगळ्या बॅग आहेत, प्रति एकर एक बॅग टाकणे. आणि फवारणीमधून मायक्रोला नावाचा एक घटक आहे, ग्रेड दोन मिश्रण फवारणीसाठीचे जे आहे चार मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला फवारणीमध्ये हे सूक्ष्म अन्नद्रव्य वापरता वापरायचे आहे. अन्नद्रव्याची फवारणी का करायची आहे तर फवारणीमधून अन्नद्रव्य हे लवकर उपलब्ध होतात. ज्या वेळेला एखाद्या विशिष्ट अन्न घटकाची कमतरता असते तर जमिनीतून खत दिल्याच्या नंतर उपलब्ध होऊन ती पिकाला उपलब्ध होण्यासाठीचा जो कालावधी लागतो त्यापेक्षा फवारणीतून लवकर कमतरता भरून काढता येते. याशिवाय याची मात्रा गरज कमी आहे, याचा खर्च देखील कमी असतो, त्याच्यामुळे अन्नद्रव्याची फवारणी आपण करू शकतो. परंतु संपूर्णतः जमिनीतून खत देण्याच्या ऐवजी फवारणीतून खत आपल्याला देऊन तेवढी पूर्ण गरज भरून काढता येणार नाही. त्यामुळे सप्लिमेंट म्हणून आपण अन्नद्रव्याची फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये कुठले कुठले अन्नद्रव्य आहेत आपल्या समोर चार्ट दिलेला आहे, कोणत्या स्टेजला कोणतं खत वापरायचं. युरिया जसं दोन टक्के म्हणजे दोनशे ग्राम प्रति दहा लिटर तीस तीस ते चाळीस दिवसाला, पाते फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये डीएपी दोनशे ग्राम, पंचेचाळीस ते पासष्ट दिवसाच्या आसपास मॅग्नेशियम सल्फेट वीस ग्राम, फुलं लागण्याच्या वेळेला बोरान दहा ग्राम. जर पावसाचा खंड असेल तर त्यावेळेला पोटॅशियम नायट्रेट म्हणजे तेरा शून्य पंचेचाळीस किंवा पोटॅशियम शूनाईट दोन्हीपैकी कोणताही एक याची फवारणी करायची आहे. आणि ग्रेड दोन अन्नद्रव्य जे तुम्हाला सांगितलं मी आता, त्याची फवारणी आपण बोंड लागण्याच्या फुल लागण्याच्या अवस्थेत करायची आहे. शेतकरी बंधूंना इथं सांगायचं आहे मला की खतांचं व्यवस्थापन करताना बेसल डोस हा सुरुवातीला गेला पाहिजे, योग्य पद्धतीनं खतं टाकले गेले पाहिजे आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपण वापर केला असेल तर आपल्याला निश्चितपणे चांगलं उत्पादन मिळू शकेल. मी कमी वेळामध्ये आपल्याला इथे सांगण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या काही शंका असतील तर इथे आपण विचारू शकता. याचबरोबर आपल्या समोर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्याच्यामध्ये आपण संपर्क करू शकता.